हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडेचं कसं सगळ्यांना सुट्टी असती, तर मग सगळी कामं निवांतच होतात. तर इथं शिवला खायचं होतं शंकरपाळे आणि चहा, तर मग त्याच्यासाठी शंकरपाळे आणि चहा दिला. तर मग त्याचा नाश्ता झाला. त्याच्यानंतर शाश्वती म्हटली मम्मी पोहे कर, तर मग तिला पोहे करून दिले. आणि आज आहे संडे, पण संडेसारखं काही स्पेशल नव्हतं आज, कारण शाश्वती त्याच्यानंतर मग आवरून घेतलं सगळं. आणि आत्ता वाजले एक, तर शाश्वती गेली तिच्या फ्रेंडकडे आणि शिव आणि साहेब गेलेत गावाकडे. तर साहेब तर येणार आहे जेवायला, पण शिव काही आज येणार नाही, तो तिथंच राहणार आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं मी तुम्हाला आज संडे की संडे सारखं स्पेशल काही नाही म्हणून. तर आत्ता आमच्या दोघांसाठी जेवण बनवते. शाश्वती तिच्या फ्रेंडच्या घरी गेली, तर ती तिथंच जेवणार आहे, संध्याकाळी येणार आहे ती. त्याच्यामुळे मग आज काय साधं सिंपलच जेवण बनवते. तर इथे मी पीठ मळून ठेवलं आणि त्याच्यानंतर मग फ्लावरची थोडीशी भाजी बनवली, पातळ भाजी, कारण दुपारचं थोडंसं पातळ असलं ना मग बरं म्हणतं. तर इथं मी भाजीची प्रिपरेशन करून घेते. तर शेंगदाण्याचं कूट वगैरे कुटून ठेवले आणि भाजी पण टाकली. तर त्याच्यानंतर मग जेवण वगैरे झाले आणि चपात्या वगैरे बनवल्या मी. मग जेवण केलं आम्ही दोघांनी. जेवण काही सिम्पलच होतं, फ्लावरची भाजी आणि चपाती, कांदा, टोमॅटो, लोणचं आणि साहेबांना दही लागतं तर दही, असंच होतं. काय आज काय कोशिंबीर पण बनवली नव्हती, कारण त्यांना प्लेन दही पण आवडतं म्हणून, आणि मुलं असले तर मग कोशिंबीर लागती. तर त्याच्यानंतर मग जेवण वगैरे झाले, दुपारी आराम केला थोड्या वेळ आणि किचनचं आवरायचं अजून राहिलेलं आहे ते तसंच ठेवलं. तर आत्ता वाजले पाच आणि कपडे वगैरे काढून आणले मी. तर इथं एवढे कपडे आहेत बघा धुतलेले आज, तर ह्याच्या सगळ्या घड्या घालायच्या आहे. तर हे कपड्याच्या घड्या घालून घेते.
तर कपड्याच्या घड्या वड्या घड्या वगैरे झाल्या की मग नंतर किचनवरचं पण आवरून घेते. तर एका ताईची कमेंट आली होती की ताई तुमचा हा गाऊन दाखवा म्हणून, तर त्यांच्यासाठी हा गाऊन दाखवते. आणि तर कपडे बिपडे आवरले आणि त्याच्यानंतर हे बघा इथे ठेवून दिले ह्या बकेटमध्ये. तर एवढे दररोजचे वापरायचेच कपडे आहेत आणि देवाचे कपडे आहेत, त्याच्या पण घड्या घातल्यात, तर ते पण देवापाशी नेऊन ठेवते. आणि जे फरशीचे कापडे असतात ना, तर ते पण घड्या घालून ठेवल्यात, तर ते पण मी ठेवून देते. आणि हे बघा, हे सकाळी मी आपल्या गुलाबाच्या झाडाला फुलं आले होते, तर ते तोडून मी ठेवले होते असे पाण्यात, तर अजून पण एकदम फ्रेश आहे. आणि आत्ता मी वरून त्याच्यावर पाणी टाकले तर आणखीन फ्रेश दिसत आहेत. तर त्याच्यानंतर मग लगेच किचन आवरायला घेतलं. आणि चहा तर अजून काही झालेला नाही, कारण ते बाहेर गेले त्याच्यामुळे चहा काही केला नाही. तर किचनवर दुपारी स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतर किचन तसंच होतं, म्हणजे लगेच आवरलं नाही, जेवण झालं आणि मग थोडा वेळ आराम केला होता, त्याच्यामुळे मग किचनवर तसंच राहिला होता राडा. तर आता भांडे घासून घेते आणि किचन पुसून घेते. संध्याकाळी काय थोडंसंच बनवायचे, काहीतरी भात वरण वगैरे काहीतरी बनवून, कारण उशिरा जेवण झालते त्याच्यामुळे. आणि शाश्वती पण तिथूनच जेवून येणार आहे, कारण त्यांना पण संध्याकाळी काहीतरी बाहेर घेऊन जाणार होते वाटतं ते, तर मग ती पण तिथूनच जेवून येईन. तर मग आम्ही दोघंच आहोत, तर दोघांसाठी थोडं काहीतरी बनवून. आणि शिव तर आज गावाकडेच राहिला आहे. सकाळी पण मी किचन ओटा पुसला होता फरशी वगैरे पुसण्याच्या आधी, पण त्याच्यानंतर मग चपाती भाजी बनवली, तर दुपारीच्या नंतर बनव सॉरी पुसला नव्हता, तर मग आत्ता घेते पुसून. आणि संडे होता तरी पण संडेसारखं असं स्पेशल आज काही नव्हतं, कारण मुलं नव्हते घरी त्याच्यामुळे. तर मुलं घरी असले की मग काही ना काही असतंच, पण आज मुलं नव्हते घरी. शाश्वती गेली होती तिच्या मैत्रिणीकडं आणि शिव तर गावाकडे गेला आहे आणि तो आला पण नाही, तो तिथंच राहिला आहे. तर आता किचन पण पुसून झालं आहे माझं बेसिंग. आता देवाला दिवा वगैरे लावून घेते आणि नंतर मग तर आत्ता साडेपाच पावणे सहा साडेसहा झालेत झाले. तर आता देवाला दिवा वगैरे लावून घेते, धूप वगैरे लावते आणि धूप सगळ्या घरात फिरवते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते पण मला कमेंटमध्ये सांगत जा.
आज काय मी छोटाच व्हिडिओ बनवला आहे, जास्त मोठा व्हिडिओ बनवला नाही, कारण दररोजच आपण दहा पंधरा मिनटाचे व्हिडिओ बनवतो आणि दररोज तरी म्हणजे किती मोठा बनवणार, म्हणून म्हटलं आज जरा छोटाच बनवावा. तर आज मी अगदी सात मिनटाचाच व्हिडिओ बनवला आहे. तर प्लीज मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. देवाला दिवा लावल्याच्या नंतर मग बाहेर पण तुळशीला दिवा वगैरे लावून घेतला.